मंडळी, वारकरी संप्रदायामध्ये आषाढी वारीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या वारीची परंपरा संत तुकाराम महाराजांचे चिरंजीव संत नारायण महाराज यांनी चालू केली. नारायण महाराजांच्या काळामध्ये मुघलांचं आक्रमण या महाराष्ट्रामध्ये होत होतं आणि म्हणून नारायण महाराज ज्या टायमाला वारी काढत होते, दिंडी काढत होते पंढरपूरकडे जाण्यासाठी, त्या टायमाला मुघलांची लोक, मुस्लिम राजवटीतले राज्यकर्ते हे दिंडीवर आक्रमण करायचे, वारकऱ्यांवर त्या ठिकाणी अन्याय अत्याचार करायचे, वारकऱ्यांची लुटमार करायचे आणि या वारकऱ्यांच्या लुटमारीमुळे वारी बंद पडली होती. ही बंद पडलेली वारी चालू करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी फार मोठं सहकार्य केलंय. या छत्रपती संभाजी महाराजांनी आषाढी वारी वाचवली. आज त्या छत्रपती संभाजी महाराजांमुळे ही वारी आपल्याला अनुभवायला पाहायला मिळते आणि म्हणूनच छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्याही देवापेक्षा आपल्याला कमी नाहीत. देवाच्या वरचं स्थान आपण त्यांना देत असतो. मंडळी, काय इतिहास आहे? आषाढी वारीचं संरक्षण छत्रपती संभाजी महाराजांनी कशा पद्धतीनं केलं, छत्रपती संभाजी महाराजाला काय कल्पना आली असेल, त्यांनी वारीला संरक्षण कशामुळे दिले असेल, हे सगळी माहिती आपण इत्यंभूतपणे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, वारकरी संप्रदायाचे जे आदर्श आहेत संत तुकाराम महाराज, या संत तुकाराम महाराजांचे शिष्य म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख अत्यंत आदराने केला जातो. या शिवाजी महाराजांचे जे चिरंजीव होते ना छत्रपती संभाजी महाराज, या छत्रपती संभाजी महाराजांनी आषाढी वारीचा पालखी सोहळा वाचवला. मुघलांच्या तावडीतून त्या वारीचं संरक्षण करण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. ते कशा पद्धतीने केलं ते जाणून घेऊया. मंडळी, वारकरी संप्रदायामध्ये वारीची जी परंपरा आहे ही संत नारायण महाराजांनी सुरू केली. नारायण महाराज हे संत तुकाराम महाराजांचे चिरंजीव आहेत. ज्या टायमाला नारायण महाराज देहू ते पंढरपूर अशी वारी काढत होते त्या टायमाला जे मुस्लिम राजवटीतले राज्यकर्ते होते, जे मुस्लिम सरदार होते, मुघल होते, त्यांनी वारीवर आक्रमण करायचं, वारकऱ्याची लूटमार करायची. त्याच्यामुळे वारी पंढरपूरपर्यंत जात नव्हती, त्यांना यश मिळत नव्हतं आणि म्हणून वारकरी दुःखी होत होते. मग काय झालं, नारायण महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांची भेट घेतली. नारायण महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे समकालीन आहेत, याचे अनेक पुरावे आपल्याला पाहायला मिळतात. मग या नारायण महाराजांनी संभाजी महाराजांची भेट घेतली आणि साहजिकच त्यांचा दोन पिढ्यांचा ऋणानुबंध होता. शिवाजी महाराजांचं आणि संत तुकाराम महाराजांचं प्रेम होतं, त्याचप्रमाणे नारायण महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं एकमेकाविषयी प्रेम होतं. या नारायण महाराजांना छत्रपती संभाजी महाराजांच्या दरबारामध्ये फार मोठं मानाचं स्थान होतं. ज्या टायमाला नारायण महाराज संभाजी महाराजाकडे जातात आणि संभाजी महाराजाला सांगतात, राज, आपल्या वारीचं संरक्षण झालं पाहिजे. मुस्लिम राजवटीतले लोक त्या ठिकाणी वारकरी लोकांना कर लावायला लागलेत. पहिल्यांदा दिंडीला पण कर नव्हता, आता दिंडीला त्या काळामध्ये दिंडीला कर भरावा लागत होता.
मुस्लिम राजवटीमध्ये त्या ठिकाणी त्या दिंड्यावर अन्याय अत्याचार होत होता, कर लावा लागत होता आणि म्हणून या करापासून संरक्षण व्हावं, वारकऱ्यांना त्या ठिकाणी संरक्षण मिळावं आणि निर्भीडपणे वारी पंढरपूरला जावी याच्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांकडे साकडं घातलं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी वारीचं संरक्षण केलं. आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर अशा पायी प्रवासाला अनेक प्रकारचे मावळे देण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. जवळपास 10 ते 20 वर्ष छत्रपती संभाजी महाराजांनी वारीला संरक्षण दिलं आणि मुघलाची राजवट संपली आणि आषाढी वारी मुक्त झाली. आणि म्हणूनच या छत्रपती संभाजी महाराजांचे उपकार वारकरी संप्रदायावर आहेत, ही गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे वारकरी संप्रदायाचे दैवत आहेत. आजही कीर्तनकार कीर्तनाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे पवाडे गाण्याचं काम करत आहेत. आणि म्हणूनच या संभाजी महाराजांमुळे ही वारी आपल्याला पाहायला मिळाली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.